साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby City scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Malegaon शहरात गेल्या चार वर्षांपासून महानगरपालिका हद्दीत खाजगी वीज कंपनीच्या माध्यमातून वीज पुरवठा करण्यात येतोय. या कंपनीला ठेका देताना ठरवण्यात आलेल्या अटी व नियमांना डावलून सदर कंपनी प्रशासन मनमानी कारभार करीत आहे. या सर्व प्रकारच्या निषेधार्थ आज मालेगाव शहरातील सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येत मालेगाव पावर सप्लाय कंपनी विरोधात गो बॅकचा नारा दिला. यापुढे मालेगावकरांनी वीज बिलं भरू नये असं आवाहन आंदोलकांनी केलं.
या कंपनीच्या विरोधात तीव्र असं आंदोलन, उग्र आंदोलन या ठिकाणी छेडलं जाईल. कुठल्याही प्रकारची दयामाया मात्र यांना आता दाखवायची नाही. यांनी अनेकांची इज्जत चव्हाट्यावर काढलेली आहे, यांना अनेकांची इज्जत यांनी घेतलेली आहे, अनेकांना अंधारात यांनी ठेवलेले आहे, अनेक पेशंटना यांनी त्रास दिलेला आहे. म्हणून येणाऱ्या अठरा जुलै रोजी आपण या कंपनीचं गाठोडं बांधायला सुरुवात करू आणि एक एक विषय हाताशी घेऊन यांना या इथून यांचं पार्सल हे आपण कलकत्त्याला पाठवू. याआधी ज्या सर्व पक्षीय नेत्यांनी या ठिकाणी पाठिंबा व्यक्त केलेला आहे यांना मी एक विनंती करेल की आधी आपण जो हा आपला महिना आहे या महिनाभराच्या कालावधीमध्ये आपण जे ऊर्जा मंत्री, जे ऊर्जा खाता आज देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे, त्याचबरोबर गृह खातं सुद्धा त्यांच्याचकडे आहे. आधी आपण त्यांची या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात त्यांची भेट घेऊ, हा सगळा अहवाल त्यांना देऊ, इथं काय काय चालतं हा सगळा विषय त्यांच्या समोर ठेवू, त्यांच्याकडे मागणी करू. शक्य झालं तर आपण त्या तिथंच आपण या ठिकाणी यशस्वी होऊन येऊ, एवढी खात्री मी तुम्हाला माझ्या नेत्याच्या वतीने या ठिकाणी देतो.
येत्या आठवड्याभरात जर एम पी एस एल कंपनीचा ठेका रद्द नाही केला तर याहून अधिक मोठं जनआंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी दिला. मालेगाव शहरात आज सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येत ठिय्या आंदोलन केलंय. यामध्ये बंडू काका बच्छाव व सुनील गायकवाड, आसिफ शेख, भारत मस्ते, अरुण माऊली, जितेंद्र देसले, क्रांती पाटील, भारत पाटील, राजाराम जाधव, मध्यवर्ती समिती कैलास तिसगे, दिनेश ठाकरे, राजेंद्र ठाकरे, राहुल पवार, सागर पाटील, बंटी तिवार, रामदास बोरसे, विजय इप्पर, गुलाब पगारे आदी पदाधिकारी आंदोलनात सहभागी झाले होते. महाराष्ट्र शासनाचे वीज नियामक आयोग व महावितरण कंपनीने ठरवून दिलेल्या अटी शर्ती व नियमाप्रमाणे काम करून वीज ग्राहकांना सेवा देण्यात यावी असं असताना Malegaon power supply company limited नियम डावलून मनमानी पद्धतीने कारभार करीत असल्यानं मालेगाव शहराच्या घरगुती, वाणिज्य, औद्योगिक ग्राहकांमध्ये मोठा असंतोष पसरला आहे.
प्रत- प्रत्यक्षात सांगतो, हे बिल आहे एका महिन्याचं, एका महिन्याचं बिल आहे, त्याचा स्थिर आकार आहे एकशे बत्तीस रुपये, वीज आकार आहे सतराशे त्र्याहत्तर रुपये, म्हणजे जवळपास एकोणावीसशे पाच रुपये हे बिल एका महिन्याचं आहे. परंतु त्यात त्यांनी जे हरामाचं जे म्हटलं ते हरामाचं काय काय ते तुम्ही ऐका. दोनशे शहात्तर रुपये वहन आकार, चौऱ्याऐंशी रुपये इंधन समायोजन आकार, व वरती वीज आकारल्या वीज शुल्क आकारल्यावर सुद्धा खाली सोळा टक्के वीज शुल्क म्हटलेलं आहे तीनशे बासष्ट रुपये. म्हणून असं जवळपास एकोणावीसशे पाच रुपये बिलाला जवळपास सातशे बावीस रुपये ऍड करून आणलेले आहेत. म्हणून चिचगे साहेब पन्नास रुपये नाही, एका मीटर मागे सातशे रुपये यांनी जास्त घेतलेले आहेत. असे लाखो मीटर मालेगावमध्ये आहेत. यांना हरामखोर नाही, हरामखोरपेक्षा जास्त मोठी पदवी असेल तर ती आज आपल्याला इथे द्यावी लागेल. जसं आबासाहेब बोलले की ईस्ट इंडिया कंपनी आली होती अडीचशे वर्षापूर्वी, ईस्ट इंडिया कंपनी मसाल्याचा व्यापार करायला आली आणि ती आपल्या भारतात राहून गेली. तशी ही चार वर्षापूर्वी एम पी एस एल company East India कंपनीपेक्षा कमी नाही. ही आपलं खून, हे आपलं रक्त शोषते आहे. म्हणून आज आपण या कंपनी विरुद्ध जर आवाज उठवला नाही तर भविष्यात कदाचित जसं भारत पारतंत्र्यात गेला होता तसं एम एस सी बीच्या बाबतीत, लाईटच्या बाबतीत मालेगाव पारतंत्र्यात गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून.
कारण जी सांगितली गेली ती अशी होती की मालेगाव शहरामध्ये वीज चोरी मोठ्या प्रमाणात होते आणि मालेगाव शहर हे वीज चोरीचं ठिकाण आहे असं त्यावेळी सांगितलं गेलं. आणि पर्यायी मालेगाव शहर वीज कंपनी ही तोट्यात आहे आणि नवीन वीज कंपनी आल्याशिवाय पर्याय नाही असं आपल्याला त्यावेळी सांगण्यात आलं. त्यावेळी या पर्यायाला अनेकांनी विरोध केला. त्यावेळी कर्मचारी संघटना असतील, विविध सामाजिक संघटना असतील, यांनी जोरकसपणे त्या ठिकाणी विरोध केला. परंतु विरोध शासनाने अमान्य करत ही कंपनी आपल्या डोक्यावर ठेवली. अपेक्षा होती की कंपनी आल्यानंतर सुधारणा होईल आणि जो लोड शेडिंगचं प्रमाण आहे ते कमी होईल. कंपनीने आले आले काय केलं तर त्यांनी वीज मीटर बदलली. वीज मीटर या नावाखाली बदलली की इथं चोरी होते आणि त्यामुळे नवीन वीज मीटर आणली. आधीची कंपनी चे वीज मीटर काढण्यात आले आणि नवीन जे वीज मीटर लावण्यात आले त्याची बिल बघितल्यानंतर गरगरायची वेळ आपल्या सगळ्यांवर आलेली आहे. आधी आधीच्या कंपनीचं काय होतं, आधीच्या कंपनीचं काम होतं की ती वीज बिल आल्यानंतर ते जर आपल्याला जास्त वाढत असेल तर त्यावेळचे अधिकारी यांच्याशी आपण चर्चा करून त्याच्यातून मार्ग काढला जायचा. वीज बिल जास्तीच आला असेल तर ते पार्ट पेमेंट केलं जायचं, त्याचे समान हप्ते केले जायचे. आताच्या वीज कंपनीमध्ये काय आहे की असे समान हप्ते करत नाही.
पहिली गोष्ट म्हणजे ते अधिकारीच भेटत नाही आणि अधिकारी भेटले तर आपली भाषा त्यांना कळत नाही, त्यांची जी ते जे सांगतात ते आपल्याला समजत नाही.
वाजवीपेक्षा बिल जास्त, त्या बिलावर आणखीन आकारणी व्याज दंडात्मक जास्त, त्याच्यानंतर मीटर बंद. एक अपंगग्रस्त या ठिकाणी आलेले, माझ्याकडेही काही मागे तक्रारी आल्या, घर पडलेलं आहे, त्या घरामध्ये तो राहत नाही आणि त्या बंद घराला पाच पाच सहा सहा हजार रुपये वीज बिल. काही लोकांनी, ही मावशी या ठिकाणी आहे, काही लोकांचं राहणं इथे नाही, बदलीच्या निमित्ताने फंड पेन्शनच्या माध्यमातून आपले दोन दोन तीन तीन रूमचे फ्लॅट बांधले, बदली झाली म्हणून ते नाशिक कुठे नोकरीच्या ठिकाणी गेले, त्यांचे फ्लॅट बंद आहेत, तरी त्यांना दहा दहा वीस वीस हजार रुपये बिल चालू आहे. म्हणजे तिथे वापर नाही, मीटर बंद आणि त्यांना वीज बिल येतात. मी ही कोणत्या पद्धतीची लूट चाललेली? त्याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी या पुंजाबाई शिंदे यांनी या या ठिकाणी आल्या असताना यांना कायम सहाशे रुपये, सातशे रुपये, पाचशे रुपये बिल यायचं आणि अचानक तेरा दोन दोन हजार तेवीस पासून बावीस पासून त्यांना डायरेक्ट एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये बिल आलं. तर मग हे बिल आलं कसं? मग यांच्या घरामध्ये काय अचानक फॅक्टरी चालू झाली का? हा सुद्धा संशोधनाचा भाग आहे. आणि या गरीब लोकांची हाक कोणी ऐकून घेत नाही आणि म्हणून यांना पिळवणूक केली जाते आणि हे वीज भरायला भाग पाडतात किंवा त्यांचं वीज बिल कट, कनेक्शन कट करण्याचा दम देतात.
वीज ग्राहकांना त्यांनी वापरलेल्या विजेच्या पोटी अचूक मीटर वाचनाप्रमाणे वीज बिल आकारणी केली पाहिजे असं बंधनकारक असताना स्थानिक एम पी एस एल company शहरातील ग्राहकांना सरासरी विजेचा वापर दाखवून हजारो रुपयांची बिलं ग्राहकांकडून वसूल करताय. मालेगाव शहर हे पॉवरलूम सर्वसामान्य कामगार वर्गाचं शहर असून त्यांना चुकीच्या पद्धतीनं वीज बिलं देऊन त्यांची मोठी आर्थिक पिळवणूक केली जाते. खाजगी वीज कंपनीमध्ये सद्य परिस्थितीत दलाल मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहेत. या दलालांच्या सहकार्यानंच कंपनीतील अधिकारी तसंच कर्मचारी या प्रमाणात अनधिकृत कामे करीत असल्याचा आरोप आंदोलकांनी केला.
उभे आहे तर ग्राहक पंचायत अन्यायाच्या विरुद्ध नक्कीच उभी आहे, परंतु कुठल्याही चुकीच्या गोष्टीचं आम्ही कधीच समर्थन करत नाही. जर कोणी वीज चोरी करत असेल तर त्याचंही समर्थन ग्राहक पंचायत किंवा सुनील आबा पण करणार नाही. परंतु हा कुठला न्याय आहे की वीज चोरी कोण करतं आणि दंड कोणाकडनं वसूल केला जातो? समजा मी एक उदाहरण देतो की एखाद्या
वीज बिल वसुलीसाठी कुठलीही आगामी नोटीस न देता सर्रासपणे ग्राहकांची वीज तोडणी खंडित आणि खाजगी सुरक्षा रक्षक व पोलीस प्रशासन यांच्या मदतीनं वीज बिलं वसुली करताना ग्राहकांना अरेरावी दमबाजी केली जाते. शहरात नेहमी विजेचे अपघात होत आहे. सदर अपघातात अनेक सर्वसामान्य नागरिक, अकुशल कर्मचारी यांना जीवानिशी जावं लागतंय अथवा कायमचं अपंगत्व आलेलं आहे. अशा नागरिकांना नियमानुसार नुकसान भरपाई देणं क्रमप्राप्त असताना देखील कंपनीनं आजपर्यंत कुठल्याही नागरिकास लाभ दिला नाही.
ग्राहकांना तक्रार नोंदवण्यासाठी स्वतंत्र कार्यालयीन अधिकाऱ्याची आवश्यकता असताना कंपनीनं यासंबंधी कोणतीही योग्य कारवाई केली नाहीये. कंपनीचा टोल फ्री क्रमांक कायम नादुरुस्त असतो. संगमेश्वर, सटाणा नाका, कॅम्प, सोयगाव, कलेक्टर पट्टा या विभागासाठी खाजगी वीज कंपनीनं वीज ग्राहकांच्या तक्रारीसाठी व आपत्कालीन सेवेसाठी स्वतंत्र तक्रार निवारण केंद्र स्थापन करून टेलिफोन ऑपरेटरची सुविधा उपलब्ध करून देण्याची आवश्यकता होती. महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे मागेल त्याला वीज जोडणी देणं हे धोरण असतानाही सदर कंपनी नवीन वीज जोडणी मंजुरीसाठी त्यांच्या मुख्य कार्यालय कोलकाता इथं मंजुरीसाठी पाठवतात. त्यामुळे ग्राहकांना वीज पुरवठा जोडणीसाठी महिनोन महिने प्रतीक्षा करावी लागते. S M P L company अर्धकुशल कर्मचारी जास्त प्रमाणात असल्यानं विजेचे तांत्रिक अपघात शहरात मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यातून ज्यांना अपंगत्व आलंय त्यांना देखील आपण कुठलीही नुकसान भरपाई आज पावेतो दिली नाही. या सर्व आरोपांचं निरीक्षण करून संबंधितांनी येत्या आठवड्याभरात कंपनीच्या जाचातून मालेगावकरांची सुटका करावी अशी मागणी आंदोलकांनी केली. News bureau, KASMADE update, Malegaon.